सध्या महाराष्ट्रामध्ये तीस लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत आणि सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. या छप्पन लाख बांधकाम कामगारांना दिवाळीपूर्वी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी <clears throat> माजी कामगार मंत्र्यांनी पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचं घोषित केलं होतं आणि ते सानुग्रह अनुदान द्यायला चालू केले असंही सांगितलं, पण प्रत्यक्षामध्ये सानुग्रह अनुदान मिळालं नाही. ते माजी कामगार मंत्री आता आमदार म्हणून निवडून आले, पण त्यांनी केलेली घोषणा ते विसरलेले आहेत. त्याचबरोबर हे तर दिलंच नाही, पण दुसऱ्या बाजूला या छप्पन लाख बांधकाम कामगारांना काही द्यायचं नाही असं कारस्थान महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे. त्याच्यासाठी प्रत्येक बांधकाम कामगारांना स्वतः ऑनलाईन अर्ज करण्याचा जो अधिकार आहे तो अधिकारच त्यांनी अठरा ऑक्टोबर पासून काढून घेतलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला सरकार म्हणतंय की आमचं ई गव्हर्नन्स आहे, घरात बसल्या आम्ही सगळ्या सरकारच्या योजना ऑनलाईन तुम्हाला देणार आहोत आणि ऑनलाईनचा अर्ज काढून घेतलेला आहे. आज आपण बघतोय की पासपोर्ट सुद्धा ऑनलाईन मिळतो, ड्रायव्हिंग लायसन्स ऑनलाईन मिळतं, ई श्रम श्रम कार्ड निघतं, शॉप ऍक्ट लायसन्स सुद्धा निघतं आणि अशा प्रकारे बांधकाम कामगारांचं कार्ड काढण्याचा अधिकार काढून घेतलेला आहे. आज पासपोर्ट काढताना कोण किती पैसे घेतो कोण विचारत नाहीत, दोन हजार तीन हजार सुद्धा घेतात. आणि साधा कामगार ज्या वेळेला ऑनलाईन काम आहे ते कोणाकडनं तरी करून घेतो, युनियनकडनं करून घेतो आणि ते बघून यांच्या सरकारच्या पोटात दुखून एक धादांत खोटा प्रचार या सरकारनं चालू केलेला आहे. काय म्हणतात की एका रुपयामध्ये तुमचं आम्ही कार्ड काढून देतो, परंतु आमचेच पैसे बांधकाम कामगारासाठी असलेले त्यातले प्रत्येक कामगारामागे रक्त काढून घेतल्यावर सुद्धा तीन हजार नऊशे रुपये काढून घेतात. तीन हजारची भांडी देऊन कंत्राटदाराला नऊ हजार रुपये देतात. सुरक्षा पेटी पाच हजारची देऊन सतरा हजार रुपये मालकाला देतात. आणि त्यांनी गेल्या वर्षी मध्यान्ह भोजन वाटलंच नाही वर्षभर, तरी मध्यान्ह भोजनच्या कंत्राटदाराला त्यांनी दोन हजार चोपन्न कोटी रुपये दिलेले आहेत आणि दिल्याबद्दलचा ठराव आज आमच्याकडे आहे. अशा प्रकारे चार कंत्राटदारांना हे पैशाची लूट चालू आहे आणि कामगारांना जे सगळ्या दिलेले आहेत त्या चोपन्न छप्पन लाख कामगारांना ती रक्कम गेल्या वर्षी फक्त सहाशे चौदा कोटी रुपये इतकी कमी आहे. तर या कल्याणकारी मंडळामध्ये कामगारांचं कल्याण करायच्या ऐवजी कंत्राटदारांचं कल्याण करायचं काम चालू आहे आणि हे करताना एकूण एक कायदा बुडवला जातो. म्हणजे या मंडळावर कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी पाहिजेत, ते गेले तीन वर्षे नेमलेले नाहीत, तर या मंडळाला काय अर्थ नाही, हे मंडळ बेकायदेशीर ठरत. मुंबई हायकोर्टचा निर्णय आहे, सगळं ऑनलाईन पोर्टल परत चालू करा. सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस चा निकाल आहे तो. गेल्या दोन महिन्यापासून हे महाराष्ट्र सरकार हायकोर्टचा अवमान चालू आहे. हायकोर्टच्या आदेशाची अंमलबजावणी करणं या सरकारवर बंधनकारक आहे. भारत सरकारने सांगितले की तुम्ही वस्तू रूपानं कामगारांना देऊ नका, रोख रक्कम द्या. स्कॉलरशिप असेल, घरं असतील, आरोग्य विमा असेल, पेन्शन असेल, तर काही द्यायची तयारी नाही. या अन्यायाविरुद्ध आम्ही संघर्ष करीत आहोत. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही आणखीन आंदोलन तीव्र करणार आहोत आणि मुंबई हायकोर्टचा अवमान केला म्हणून या सरकारवर लवकरच आम्ही अवमान याचिका दाखल करणार आहोत.
मी रामकिशन कनवले, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याण कृती समितीच्या वतीने बोलत आहे. आम्ही सरकारला संघटनेच्या मार्फत अशी एक विनंती करतोय आणि आम्हाला संघटनेला वारंवार सारखं सारखं आंदोलन करावं लागतं, सारखं सारखं उपोषण करावं लागतं, पण सरकार याची दखल घेतली जात नाही आहे. म्हणून आम्हाला वारंवार हे आंदोलन आणि उपोषण करावं लागत आहे. त्याच्या पाठीमागची भूमिका अशीच आहे की आम्ही वारंवार आंदोलन करण्याची भूमिका भूमिका अशी आहे की जेणेकरून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि निवडणुकीच्या संदर्भातील आचारसंहितेच्या कारणास्तव आपलं पोर्टल जे चालू होतं, ऑनलाईन पोर्टल, ते बंद झालेलं आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की चालू असलेलं ऑनलाईन पोर्टल जे आहे, बांधकाम कामगार हे जे आहेत आपल्या घरी बसून वाड्या तांड्यावरून आपण कुठेही ते ऑनलाईन अर्ज करू शकत होते, पण ऑनलाईन पोर्टल बंद केल्यामुळे त्यांचा अर्ज होत नाही आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे आता तालुका वाईज सेतू केंद्र चालू केलेले आहेत आणि बांधकाम कामगार जे आहेत त्या सेतू केंद्रावरती नोंदणीसाठी जात आहेत. सत्तर ते ऐंशी लोकांचीच नोंदणी तिथे केली जाते, उर्वरित लोकांना ते परत घरी जावं लागतं आणि त्यांना गैरसोयीला सामोरं जावं लागतं. तर ह्या बांधकाम कामगारांची सारखी हेळसांड होते आणि तीन तीन चार चार दिवस त्यांना काम बुडवून आपला रोजगार बुडवून त्या नोंदणीच्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं.
तर संघटनेच्या मार्फत आम्ही ही विनंती करणार आहोत, त्यांची होणारी कामगारांची हेळसांड आहे ती थांबली पाहिजे आणि पूर्ववत चालू असलेलं जे पोर्टल आहे, ऑनलाईन चालू होतं, ते पूर्ववत चालू करावं आणि होत्या त्याच योजना सरकारला आम्ही विनंती करतो की त्याच चालू कराव्या, नवीन काही आम्ही सरकारला मागत नाही आहोत, होतं ते चालू करावं असे सर्व महाराष्ट्रातील संघटनेच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करत आहोत. पण आम्ही वारंवार जे विनंती आहे ते सरकारने आम्ही गांभीर्याने आमच्या विनंतीचा मान सन्मान ठेवून कामगारांच्या बाबतीतलं पूर्ववत असलेलं पोर्टल चालू करावं असं आम्ही सरकारला सांगतो आहोत. एवढं.